प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 27 जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण संत तिमोथी आणि संत टायटस ह्या संतांचा सण साजरा करीत आहोत. आणि ह्या संतांविषयी आपल्याला संत पॉल बरीचशी माहिती देतो, कारण ते संत पॉलचे सहकारी होते. आणि विशेषतः आपण जेव्हा तिमथी ह्याकडे पाहतो, तो लिस्ट्रा आणि इकुनिया ह्या ठिकाणी तो राहत होता आणि त्या ठिकाणी त्याचा प्रभाव खूप मोठा होता. आणि त्यामुळे संत पॉलने त्या ठिकाणी जाऊन त्याचा बाप्तिस्मा केला आणि त्याला बरोबर घेतले आणि त्याच्यासह त्याने देव येशूची सुवार्ता पसरवण्याचं कार्य केले. आणि त्यामुळे त्याचा एवढा प्रभाव पडला की अनेक लोक ख्रिस्ती झालेच, परंतु त्यानंतर तो आशिया मायनर आणि मॅसेडोनिया या ठिकाणी सुद्धा जाऊन तिथे त्याने सुवार्ता दिली आणि पौलला सहकार्य केलं. आणि पौलच्या तो आज्ञेत राहिल्या कारणाने तो खरा सच्चा असा सहकारी होता. आणि पुढे तो खरोखर लोकांना श्रद्धा देत आहे आणि सुवार्ता शिकवत आहे आणि त्यांची कला पाहून पौल अधिकाधिक खुश झाला आणि त्याच्यावर आणखी जबाबदारी टाकण्यात आली. आणि म्हणून पुढे तो अथेन्स आणि थेसलोनिका ह्या ठिकाणी सुद्धा त्याला नेलं आणि त्या ठिकाणी सुद्धा त्याने अगदी जोमाने, अगदी ज्याला आपण म्हणतो हृदय भरीत अशी सुवार्ता दिली आणि त्या ठिकाणी लोकांना ख्रिस्ताकडे वळवले. आणि त्याने स्वतःची उदाहरणं देऊन त्यांना सांगितलं की हा प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांचा तारण करणारा आहे, आपण त्याच्या बरोबर राहूया. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, त्यानंतर पुढे करिंथ आणि एफेसुस ह्या ठिकाणी सुद्धा त्याला नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांनी देवाची सुवार्ता पसरवली. म्हणजे संत पॉलप्रमाणे त्याने देखील खूप प्रवास केला आणि खूप प्रवासामध्ये त्याने येशूची सुवार्ता देण्यासाठी आपला संपूर्ण वेळ त्यावेळे दिला आणि म्हणतो खऱ्या अर्थाने पौलचा खरा साक्षीदार आहे. आणि त्याबरोबरच त्याने जी सुवार्ता दिली त्याबद्दल नंतर त्याला बिशप बनवण्यात आलं आणि त्या ठिकाणी विशेष करून एफेसुस ह्या ठिकाणी त्याला बिशप पद देऊन त्या ठिकाणी त्याला प्रमुख म्हणून नेमण्यात आलं. माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच्या बाप्तिस्म्याविषयी सुद्धा त्याला जसं तो होता त्यानुसार त्याला बाप्तिस्मा दिला आणि त्यानंतर त्याची सुंतही करण्यात आलेली होती. परंतु ज्या वेळेला पौलला टायटस भेटला आणि टायटसला त्याने जेव्हा विचार केला की ह्याला आपण बाप्तिस्मा द्यायचा, परंतु पवित्र आत्म्यामध्ये बाप्तिस्मा देऊन त्याला सुंतेची गरज नाही, कारण तो परकीयापैकी होता. तो हा ज्याला आपण यहुदी लोक बोलतो त्यापैकी तो नव्हता आणि म्हणून त्याने त्याला बाप्तिस्मा पाण्याने देऊन पवित्र आत्म्यामध्ये बाप्तिस्मा दिला. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, ज्या वेळेला त्याला वाटलं की आता मला येरुसलेमला गेलं पाहिजे, कारण येरुसलेमला हे संत पेत्रुस किंवा पीटर आणि दुसरे शिष्य होते त्या ठिकाणी त्याला भेटणार होते आणि त्यांच्याशी कन्सल्टेशन करून त्यानंतर तो ठरवणार होता की परकीयांना ही सुंता करण्याची गरज आहे का, की नुसता बाप्तिस्मा, कारण येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा दिला की तो ख्रिस्ती बनतो, त्याच्या विश्वासाने तो बनतो, केवळ सुंता हे चिन्ह असल्याची गरज नाही. आणि म्हणून तो तिथे गेला आणि त्यानंतर तिथे त्यांचा निर्णय लागला आणि त्याने ज्या जोशाने सांगितलं की आपण ख्रिस्ताची सुवार्ता देत आहोत आणि ख्रिस्ताची श्रद्धा ही मोलाची आहे आणि म्हणून जो येशूवर विश्वास ठेवतो त्याचं तारण होते. या अनुषंगाने त्याने त्यांचं त्या ठिकाणी त्याला बिशप देखील बनवण्यात आलं आणि त्याला नंतर पुढे आपण म्हणतो क्रेट ह्या ठिकाणी त्याला बिशप पद देण्यात आलं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्या टायटसने देखील बऱ्याचशा लोकांना सुवार्ता देऊन ख्रिस्ताकडे आणलं आणि खरोखर एक पौलचा सच्चा, ज्याला आपण मित्र म्हणतो किंवा सहकारी म्हणतो, तशा प्रकारचं सहकारी होण्याचं भाग्य त्याला लाभलं. हा टायटस आणि आपलं तिमथी हे दोघे खरोखर प्रभू येशूच्या खऱ्या अर्थाने सुवार्तेचे प्रेषित आहेत आणि त्या आपल्या सर्वांना चांगलं उदाहरण देतात हे आपण मान्य करतो.